नमस्कार. अल्कोहोलिक्स ॲनॉनिमसविषयी थोडीशी माहिती घेऊया. अल्कोहोलिक्स ॲनॉनिमस ही लोकांची अशी एक भातृभाव संघटना आहे की जिच्यामध्ये ते त्यांचे अनुभव, मनोधैर्य व आशादायक विचार यांची एकमेकांमध्ये देवाणघेवाण करतात, ज्यामुळे ते त्यांच्या समान समस्येचे निराकरण करू शकतात, तसेच इतरांना मद्यपाशातून बरे होण्यासाठी मदत करू शकतात. सदस्य होण्यासाठी मद्यपान थांबवण्याची इच्छा असणं ही एकमात्र आवश्यकता आहे. एएच्या सदस्यत्वासाठी कोणतीही देय रक्कम अथवा शुल्क नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या योगदानाद्वारे स्वावलंबी आहोत. ए कोणताही पंथ, संप्रदाय, राजकीय धोरण, संघटना अथवा संस्था यांच्याशी संबंधित नाही. कोणत्याही वादविवादात सहभागी होऊ इच्छित नाही. कोणत्याही प्रयोजनास समर्थन देत नाही किंवा विरोधही करत नाही. स्वतः मद्यमुक्त राहणं आणि इतर मद्यासक्त व्यक्तींना मद्यमुक्ती प्राप्त करण्यासाठी मदत करणं हेच आमचं मूलभूत उद्देश आहे. आता जरा विचार करा, प्रत्येक दहा मद्यपान करणाऱ्यांपैकी एक मद्यपी आहे. मग त्याचं वय अठरा असो किंवा अठ्ठ्याऐंशी, स्त्री असो किंवा पुरुष, सुशिक्षित असो किंवा अशिक्षित, सधन असो किंवा निर्धन, मद्यपाश हा एक आजार आहे आणि तो कोणालाही होऊ शकतो. एकोणीसशे पस्तीस साली ॲक्रॉन, अमेरिका येथे दोन मद्यपींच्या संवादातून सुरू झालेली संघटना अल्कोहोलिक्स ॲनॉनिमस ही आज मितीस एकशे पंच्याऐंशीहून अधिक देशांमध्ये कार्यरत आहे. साधारण दोन दशलक्षपेक्षा अधिक सभासद मद्यमुक्त आहेत. भारतामध्ये एकोणीसशे सत्तावन्नमध्ये या संस्थेची सुरुवात झाली. सुमारे चाळीस हजारपेक्षा अधिक सभासद दोन हजार पाचशेहून अधिक समूहांच्या मदतीने मद्यमुक्त राहून त्यांना दारूपासून दूर राहायची ज्यांना इच्छा आहे त्यांना मदत करत आहेत. महाराष्ट्रात दर आठवड्याला आयोजित केल्या जाणाऱ्या सुमारे सातशेपेक्षा अधिक सभांचा फायदा सहस्रावधी मद्यपी घेत असतात. अल्कोहोलिक्स ॲनॉनिमस ही सर्वसाधारणपणे संस्था म्हणून ओळखली जावी अशा प्रकारची रचनात्मक संघटना नाही. सभासद सार्वजनिक स्तरावर अनामिक राहतात. मद्यासक्तीने पछाडलेल्यांना मदत करणं हेच संस्थेचे साधेसुधे उद्दिष्ट आहे. शास्त्रीय, वैद्यकीय किंवा धार्मिक संस्थांकडनं जर विचारणा आली तर त्यांचं आम्ही स्वागत करू. अधिक माहितीसाठी आपण खालील पत्त्यावरती संपर्क साधू शकता.
ऑफिसचा पत्ता आहे एकशे सोळा भरत शत्रुघ्न व्यावसायिक परिसर, हॉटेल भगत ताराचंदच्या वर, सेक्टर अठरा, सानपाडा, नवी मुंबई. पिनकोड आहे चार शून्य शून्य सात शून्य तीन. टेलिफोन क्रमांक आहेत आठ सहा पाच पाच शून्य पाच पाच एकशे चौतीस आणि दुसरा क्रमांक आहे आठ शून्य नऊ सात शून्य पाच पाच एकशे चौतीस. आता आपण हे पाहूया की अल्कोहोलिक्स ॲनॉनिमस काय करत नाही. व्यसनाधीन माणसाला त्यातून बाहेर पडण्यासाठी ए ए स्वतःहून प्रवृत्त करत नाही, सभासदांची मनधरणी करत नाही, स्वतः संशोधन करत नाही किंवा संशोधनाचे प्रयोजनही करत नाही. ए ए हजेरी पुस्तक ठेवत नाही, जुन्या लोकांची माहिती किंवा त्या संदर्भात कागदपत्र ठेवत नाही, सामाजिक संस्थांच्या सभा परिषदांमध्ये भाग घेत नाही, सभासदांचा पाठपुरावा किंवा त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत नाही, शारीरिक किंवा मानसिक रोगांचे निदान करत नाही, सेवा शुश्रूषा, रुग्णालय सेवा, औषधे किंवा कुठल्याही प्रकारचा शारीरिक मानसिक उपचार पुरवत नाही, धार्मिक सेवा पुरवत नाही, दारूविषयी कुठल्याही प्रकारचं शिक्षण देत नाही, अन्न, वस्त्र, निवारा, नोकरी, पैसा किंवा कोणतीही अन्य सामाजिक सेवा सुविधा पुरवत नाही, घरगुती किंवा व्यावसायिक स्तरावर उपदेश करत नाही, दिलेल्या सेवेबद्दल पैसे घेत नाही किंवा ए ए संस्थेबाहेरील व्यक्तींकडून कुठल्याही प्रकारच्या देणग्या स्वीकारत नाही, नोकरी व्यवसायाशी संबंधित संस्था, वकील, न्यायालयीन कामकाजासाठी संदर्भ किंवा पत्रही देत नाही. तर ही होती अल्कोहोलिक्स ॲनॉनिमस विषयीची माहिती. ज्यांना कोणाला ह्या ए ए विषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यांनी आमची ईमेल I डीवर पत्र किंवा पत्रव्यवहार करू शकता किंवा आमच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. आमची ईमेल I D आहे info at A A G S O India dot O R G आणि आमची वेबसाईट आहे W W W dot A A G S O India dot O R G. धन्यवाद.